नमस्कार, मी वैशाली विचारे कल्याणवरून आणि आज आपण आलेलो आहोत बदलापूरमध्ये. बदलापूरमध्ये या सोनल मॅडम आहेत, सोनल पाटील. त्यांनी रियांश अमृत ज्यूस घेतलं होतं आणि त्यांना रियांश अमृत ज्यूसने काय काय रिझल्ट आले तर त्यांच्याच तोंडून ऐकूया. मॅडम, तुमचं नाव सांगा.
हाय, मी सोनल पाटील. Good afternoon. मी एक 1 मंथ झालेलं आहे काही रियांश ज्यूस यूज करते आहे. मला हार्मोन इम्बॅलन्स होतं, पिरियड्सचा पण प्रॉब्लेम होता, बीपीचा पण प्रॉब्लेम होता. बीपीमुळे मला थोडाफार दम लागायचा. तर रियांश ज्यूसमुळे मला खूपच फरक वाटलेला आहे. बीपीचा पण प्रॉब्लेममध्ये थोडंसं कंट्रोल आलेलं आहे. प्लस पिरियडचा प्रॉब्लेम आता मला एकदम रेग्युलर पिरियड येत आहेत. ब्लिडिंग पण खूप कमी होती आहे. सो मी सजेस्ट करेल की जे आजारी आहेत त्यांनीच नाही यूज करायचं, की जे निरोगी आहेत त्यांनी पण यूज करा. त्यांच्याही पूर्ण ओव्हरऑल बॉडीसाठी खूप चांगलं आहे, हेल्थसाठी. सो सजेस्ट करते की घ्या हे सगळ्यांनीच.
ओके, मॅडमना किती जबरदस्त रिझल्ट आलेला आहे ते मॅडमच्या तोंडूनच आपण ऐकलेलं आहे. तर रियांश अमृत ज्यूस किती बेस्ट आहे आणि सर्वांनी घेतलंच पाहिजे. Thank you.